माईक मध्ये माईक.
वरणीत वरण वरणी सस रुक्मिण माझ्या नेरीच्या केल्यान कसं.
ऐका, वाड्यात वाडा, वाड्यात वाडा, चिरबंदी वाडा, चिरबंदी वाड्यात खणला आड, आडात झाल्या बेंडक्या. बर काय, मी उशाच्या म्हणून हेव दादा बंडक्या. देवळीत देवळी, देवळीत देवळी, देवळीत होती, देवळीत होत्या सुया, आणि या मेल्यानं मला पिक्चर दाखवला मैंने प्यार किया. बरोबर आहे का नाही? दाखवला का नाही? अहो बाजारला गेली, अद्रक घेतली, लसण घेतला, राहिली होती मिरची, ह्यो माझा परशान मी त्याची आरची.
भेगूड पासून भेगूड पासून बोरगावा टाकतो पेरलं बिलाई आणि रुक्मिण तू आलं मला गोलाई.
हा विलय काय सांगू दादा माझ्या जीवाची कथा. दादा अव काय सांगू दादा माझ्या जीवाची कथा. आणि हे सहा दिवसापासून बिनगीत लपला होता. अव मीच पाण्याला गेले म्हणून लागला पता, नाही तर.